Akot ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत कोरोना प्रतिबंधित असलेल्या नऊ गावांच्या समावेशमध्ये बोर्डी गाव सुद्धा गावबंदी करण्यात आले आहे. याची त्वरित दखल घेत अकोटचे तहसीलदार निलेश मडके यांनी ग्रामपंचायत बोर्डीला भेट देऊन सुरू असलेल्या कामाचा आढावा घेतला. बोर्डीमधील पंचेचाळीस वर्षाच्या वरील नागरिक हे अजूनही चाळीस टक्के लस घेण्याचे राहिलेले आहे. आज बोर्डी गावात लस उपलब्ध नाही. कोरोनाची दुसरी लाट ही भयानक असून ग्रामीण भागात रुग्ण वाढत असल्याबाबत त्यांनी सांगितले. बोर्डीमध्ये कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या सर्वात जास्त आहे. त्या अनुषंगाने खबरदारी व काळजी घेणे गरजेचे आहे, अशा कडक सूचना दिल्या. मोफत धान्य वाटप, कोविड योद्धा म्हणून तरुणांना प्रेरित करून मदत घेणे, रुग्णांची काळजी घेणे, कोरोना तपासणी करणे इत्यादी बाबत तहसीलदार निलेश मडके यांनी मार्गदर्शन केले. तसेच सुरू असलेल्या कामावर समाधान व्यक्त केले. बोर्डीमध्ये ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार ज्ञानोबा फड यांच्या मार्गदर्शनाखाली कडक बंदोबस्त असून कर्मचारी दररोज कडक लक्ष ठेवून आहेत. यावेळी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश आतकड, सरपंच स्वाती गोपाल चंदन, ग्रामसेवक अनंत मोहोकार, तलाठी राजा खामकर, कृषी सहाय्यक ईश्वर बैरागी, डॉक्टर संतोष बूथ, सर्व आशा मुख्याध्यापक, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामीण पोलीस स्टेशनचे कर्मचारी, पत्रकार आदी उपस्थित होते. देवानंद खिरकर, विदर्भ न्यूज, अकोट.